नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या ह्या गणितवाडीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल परवाची एक न्यूजपेपरला बातमी होती की TET परीक्षेसाठी 4,75,000 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि मित्रांनो, बऱ्याच जणांनी प्रश्न मला पाठवले होते की सर आचारसंहिता वगैरे आहे आणि एवढ्या संख्येने फॉर्म आलेत आणि बरेचसे काही कारण होते की ज्यामुळे परीक्षा पुढे जाऊ शकते की जी आपल्याला तारीख दिलेली आहे 23 नोव्हेंबरलाच त्याच तारखेला ही परीक्षा होणार आहे का? तर या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. शेवटपर्यंत निश्चित हा व्हिडिओ सर्वांनी बघायचा आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी आपण जर बघितलं तर वर्तमानपत्रामध्ये ही बातमी जी आलेली आहे ती पण आपण समजून घेऊ. त्याआधी सर्वांना एक सूचना की आपली ही बॅचेस सुरू आहेत गणितासाठी, TET मॅथ्ससाठी पेपर 1 आणि पेपर 2 साठी 1.0 आणि 2.0, तर ह्या दोघी बॅचेसचा फायदा तुम्ही ऍप्लिकेशनमध्ये घेऊ शकतात. आणि एक छोटीशी अनाउन्समेंट सर्वांसाठी आहे, त्या माहितीचा कडे जाण्याच्या आधी एक महत्वाची अनाउन्समेंट सर्वांसाठी आहे की आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत. ओके, काही सिलेबस बॅचमध्ये सुरू आहे, तो कंप्लीट झाल्यानंतर काही टॉपिक्सची टेस्ट सिरीज तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट सिरीज या टेस्ट सिरीजमध्ये मिळणार आहे. बरेच जण क्लास जॉईन करू शकत नाही किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती त्यांनी क्लासेस जॉईन केलेले आहेत, मात्र अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काही दिवस ही टेस्ट सिरीज जी मी आधी 99 रुपीजला म्हटलेलो होतो ती फक्त तुम्हाला ही टेस्ट सिरीज आपण आता 23 रुपीजला उपलब्ध करून देत आहोत. तर सॅटर्डे पर्यंत ही ऑफर आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला ही ऑफर क्लोज होईल आणि पुन्हा तुम्हाला ही टेस्ट सिरीज ह्याच प्राइसला परचेस करावी लागेल. सो ऍप्लिकेशन डाउनलोड करा गणितवाडी प्ले स्टोअरवरून, तेव्हा तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळेल आणि त्याचा फायदा घ्या. तुम्हाला निश्चित अशाच प्रकारचे प्रश्न जे मी टेस्ट सिरीजमध्ये डिझाईन करणारे स्वतः तेच पॅटर्न PYQ pattern वरती बेस असणारे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. सो सर्वांनी या टेस्ट सिरीजचा फायदा घ्या. ओके, त्यानंतर आपली बॅच आहे केंद्र प्रमुख साठी पण आचार्य द्रोणा, याबद्दलही तुम्हाला ऍपमध्ये माहिती मिळेल. तर या बॅचचाही तुम्हाला पेपर 1च्या तयारीसाठी फायदा होईल, या बॅचचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. तर आपण आता महत्वाच्या पॉइंट्सकडे जाऊया की परीक्षा पुढे जाणार की वेळेवरतीच होणार आहे, याबद्दल तुमच्या काही मनात ज्या शंका आहेत, ठीक आहे, जे निगेटिव्ह वातावरण काही वेळेस आपल्या मनात तयार होतं, ते सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचे आहेत. बघा, एक बातमी जी होती लोकसत्ताला ती आपण समजून घेऊ की TET साठी विक्रमी नोंदणी झालेली आहे अर्जाची. ठीक आहे, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या अर्जामध्ये जवळपास 1 लाखाने वाढ झालेली आहे. मग आता ते सर्व काही गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेऊ. महाराष्ट्र परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी TET यंदा सुमारे 4,75,000 उमेदवारांनी नोंदणी केली असून गेल्या वर्षी झालेल्या TETच्या तुलनेत नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या TET साठीचे अर्ज सुमारे 1 लाखाने वाढले आहेत. ओके, तर आता बघा या ठिकाणी 23 नोव्हेंबरला TET परीक्षा राज्यभरात आयोजित केली जाणार आहे. त्यात पहिली ते पाचवी इयत्तासाठी पेपर 1 आणि त्यानंतर 6 ते 8 साठी पेपर 2 या ठिकाणी 2 सत्रामध्ये होणार आहे. या परीक्षेच्या नोंदणीसाठी 15 सप्टेंबर तर त्याच्या काही तारखा होत्या त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर मुदतवाढ दिली होती अशा प्रकारे त्यांनी म्हटलंय. तर भरमसाठ अर्ज आलेले आहेत. ओके, आता मागच्या वर्षी जी आकडेवारी बघितली ती अशी होती 3,58,000 होते मागच्या TET ला, म्हणजे 1 लाखाने भर झालेली आहे. मग आता यामध्ये काही सिनेरिओ तुम्हाला वाटत असतील की सर अर्ज जास्त आले आहेत मग एवढं मॅनेजमेंट होईल का? ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, ही नोंदणीमध्ये वाढ का झाली आहे? तर वाढ होण्याचं कारण काय की TET आता सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी तुम्हाला अनिवार्य केलेली आहे. सो रेग्युलर देणारे जे आहेत ते पण आणि सर्व्हिसमध्ये असणारे शिक्षक जे आहेत ते पण TET आता देत आहेत. सो त्यामुळे ही संख्या जवळपास 1 लाखाने सध्या ह्या TET ला वाढलेली आहे. अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी माहिती यांनी नोंदणीमध्ये वाढ का झाली ही पण माहिती यांनी आपल्याला दिलेली आहे. मग आता परीक्षा पुढे जाणार याची काही रिझन्स तुमच्या समोर येतात की एवढी भरमसाठ संख्या आहे तर हे मॅनेजमेंट व्यवस्थित होईल का? ओके, तर ते परीक्षा परिषदेचं काम आहे, ते आपलं काम नाही. सो त्याचा विचार अजिबात करायचा नाही, मॅनेजमेंट होऊ शकणार आहे. दुसरा प्रश्न जो आहे की सर पूरग्रस्त वगैरे जो भाग होता आता ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत, पावसाळा वगैरे आता पाऊस वगैरे पण नाहीये, सो त्याचाही काही परिणाम परीक्षेवरती होणार नाहीये. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आचारसंहिता. ओके, याच्यामुळे बऱ्याच जणांना डाऊट वाटतोय आणि बरेच जण संभ्रमात आहेत. आता काय होऊ शकणार आहे की जर आचारसंहिता इलेक्शनमुळे लागू झाली तर काही शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी बरीचशी जबाबदारी पण येते. ओके, मग त्यामध्ये ते व्यस्त पण होऊ शकतात. सो अतिशय रेअर चान्सेस आहेत की यामुळे एक्झाम पुढे जाईल, परंतु माझ्यामध्ये 90% एक्झाम ही वेळेवरतीच होणार आहे. सो मित्रांनो, हे डोक्यातून अजिबात त्या ठिकाणी काढून टाकायचं तुम्ही पूर्णपणे की एक्झाम पुढे जाईल वगैरे. आपल्याला दिलेल्या तारखेला टार्गेट करूनच अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. 23 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही जर सर्व अभ्यासक्रम पूर्ण केला, ओके, तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर परीक्षा पुढे नाही गेली, आपण जर ह्या विचारात राहिलो तर निश्चित तुमचा त्या ठिकाणी लॉस होऊ शकतो. सो जी तारीख आपल्या समोर आहे सध्या त्या तारखेनुसारच अभ्यास आपल्याला करायचा आहे. या एक्झामच्या या तारखेच्या 10 दिवस आधी तुमचा संपूर्ण सिलेबस त्या ठिकाणी प्रिपेअर झाला पाहिजे. तुम्हाला काहीतरी एक सप्ताह त्या ठिकाणी कमीत कमी रिव्हिजनसाठी मिळाला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करावं लागेल. आणि जर यदा कदाचित जे 10% चान्सेस आहेत त्यामुळे जर परीक्षा पुढे गेली तर तुम्हाला तो ऍडिशनल वेळ मिळू शकतो प्रॅक्टिससाठी किंवा रिव्हिजनसाठी. सो या ठिकाणी या गोष्टी लक्षात घ्या. परीक्षा तारीख पुढे जाणार वगैरे हे जे निगेटिव्ह माइंडसेट आहेत हे सर्व काही आपल्या मनातून या ठिकाणी काढून टाकायचे आहेत. आणि जी आपली अभ्यासाची गती आहे ती नेहमीप्रमाणे ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अर्ज किती आले, त्यांचं मॅनेजमेंट काय, परीक्षा घेण्याचं, ते सर्व त्या गोष्टी ते बघतील आणि फक्त आपल्याला तारखेला समोर ठेवून आपल्या नियोजनातून आपल्याला अभ्यासाला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर हा छोटासा व्हिडिओ घेण्याचं कारण हेच की बरेच शिक्षक मित्र या ठिकाणी विचारत होते की सर परीक्षा पुढे जाणार का, त्यांना हाच मेसेज असेल की आपल्याला ह्या तारखेला समोर ठेवूनच अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. ओके, तर पुन्हा एकदा माहिती सांगत आहे की टेस्ट सिरीज आहे अतिशय मागील वर्षी ज्या काही पेपर झालेत त्याच्यावरती बेस्ट आपण यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट, काही फुल लेंथ टेस्ट पण घेणार आहोत. जवळपास संडे पासून यामध्ये टेस्ट तुम्हाला उपलब्ध होतील. त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टींचं काम चालू आहे, कंटेंट रेडी होत आहे आणि ही टेस्ट सिरीज या ठिकाणी लॉन्चिंग ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 23 रुपीजमध्ये ही टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे, तुम्हाला PDFही त्या ठिकाणी मिळतील, तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकता, तुम्ही ऑनलाईनही बघू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला आन्सर पण त्याचे मिळणार आहेत. सो आणि याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला मॅथ्सचे जे मी डिझाईन करेल तेच तुम्हाला मिळणार आहेत. सो याचा जास्तीत जास्त संख्येने फायदा घ्या. 23 रुपीजमध्ये फार माफक फीस ठेवलेली आहे. ही ऑफर फक्त सॅटर्डे पर्यंतच असेल, त्यानंतर याची फीस, टेस्ट सिरीजची फीस इन्क्रीज होणार आहे. ओके, तर मित्रांनो आपली जी बॅच आहे चाणक्य 1.0 आणि चाणक्य 2.0 बॅच, या बॅचचा अनेक विद्यार्थ्यांनी फायदा घेतलेला आहे. मॅथ्स त्यांना नक्की इतक्या इझिली मी सांगत आहे की त्यामध्ये ते आउट ऑफ मार्क्स नक्की मिळवू शकतील. ओके, तुम्ही देखील या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी आपली ही बॅच अजूनही परचेस करू शकतात. मागचे सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी रेकॉर्डेडमध्ये बघायला मिळतील. पुढचे लेक्चर तुम्हाला लाईव्ह मॅनरमध्ये करता येतील. केंद्र प्रमुखसाठी आचार्य द्रोणा बॅच पेपर 1 साठी आपण सुरू केलेली आहे 10 तारखेपासून. ओके, त्याचेही लेक्चर तुम्ही युट्यूबवरती बघू शकतात. संपूर्ण 100 मार्काचा सिलेबस तुमचा या बॅच थ्रू कव्हर होणार आहे. जे कोणी तुमचे मित्र असतील त्यांना नक्कीच याची लिंक तुम्ही पाठवू शकतात. ओके, तर अजूनही तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर प्ले स्टोअरवरती गणितवाडी टाईप करा. मॅथ्स अँड रिझनिंग अतिशय सोप्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी समजवतो. ओके, गणितवाडी या पद्धतीने तुम्ही टाईप कराल, तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर आवर्जून सबस्क्राईब करा. मागे झालेले लाईव्ह झालेले जे व्हिडिओ आहेत त्याला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही आवर्जून ते व्हिडिओ पुन्हा बघून घ्या, तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल. आणि लवकरच आपण TET ने मागचे सर्व ज्या प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत ते पण आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण सोडवून घेणार आहोत. सो सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑल वरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण प्राप्त होईल. सो हा एक मेसेज तुम्हाला द्यायचा होता. एक्झाम पुढे जाईल की नाही जाणार त्या सर्व गोष्टी आपल्या माइंडसेटमधून काढून टाकायच्या आहेत. पॉझिटिव्हली तारखेला समोर ठेवून अभ्यास करायचा आहे. ओके, तर थांबूया, लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Thank you so much.